S P N news, आवाज नाशिकचा.
पूर्वी पूर्वी ते कृपा देवाचे सर्वांगी सुंदर अतिशय.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पी एल ग्रुप गणेशोत्सव सातव्या आरतीचा मान वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजीत नलावडे यांना. सविस्तर वृत्त असे, गेल्या एकवीस वर्षांपासून रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, युवा नेते नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर कॉलनी येथील आनंद छाया बस स्टॉप या ठिकाणी विविध प्रकारचे धार्मिक देखावे गणेशोत्सवात साजरे केले जात असतात. त्याच अनुषंगाने यावर्षी अध्यक्ष सुनील गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली राजस्थान येथील श्री खाटूश्याम या देवस्थानाचा देखावा केला आहे. दरम्यान यावेळी सातव्या आरतीचा मान सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजीत नलावडे यांना देण्यात आला. मान्यवरांचा अध्यक्ष सुनील गायकवाड यांच्यातर्फे सत्कार देखील करण्यात आला. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजीत नलावडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
गणेशोत्सव दोन हजार पंचवीस नेहमीप्रमाणे सालाबादप्रमाणे आपलं मंडळ पी एल ग्रुप खूप चांगल्या पद्धतीने साजरा करत आहे. आणि नेहमीच आपले साहेबांनी सांगितलं असतं की मस्तीत पण शिस्तीत, तो त्या पद्धतीने नेहमी तुम्ही सगळ्याच गोष्टी एन्जॉय करता, as well as as well as तुम्ही सगळेजण शिस्तीत पण करता. या ठिकाणी लास्ट इयर पण आलो होतो, खूप मोठा सोहळा होता खंडोबाचा आणि त्याचप्रमाणे आपल्याला सगळ्या नागरिकांचा आणि गणेश भक्तांचा रिस्पॉन्स पण खूप चांगला प्रतिसाद असतो, खूप गर्दी असते आणि विशेष करून इथे महिलाही एवढ्या प्रमाणात या ठिकाणी येतात. आणि मी एवढंच सांगेन की आम्ही जसं आपल्या सुरक्षेसाठी काम करत असतो अविरत, तसं आपल्याला एक आव्हान आहे की आपण सुद्धा स्वतः सुरक्षित राहा आणि दुसरं सुरक्षित राहण्यासाठी सुद्धा सदैव प्रयत्न करा. एवढंच मी आपल्याला सांगेन. पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
या आरतीप्रसंगी दीपक नानाजी लोंढे, किशोर निकम, पोलीस हवालदार सागर गुंजाळ, अझर शेख, बाळासाहेब पोरजे, रविमामा पालवे, संतोष पवार, मनोज आहिरे, नाना जाधव, दिनेश जाधव, किरण साळवे, राहुल मलिक काळे, संदीप शिंदे, शरद काळे, गणेश बत्तीसे, विनायक साताळे यांसह मंडळाचे सदस्य आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.